हाय हॅलो नमस्कार.
जंतू होत्या, जंतू घोटाळा.
आमच्या घरी पाहुणे आल्यात.
आणि ते रोज रोज नाही, गोड लय आवडतं.
येडा येडा बहुत हमारा है.
चमकी गाड्या आणली. हे असे सगळेजण. हाय परी.
मला वाटतं अक्षय कुमार आणि सुनील शेट्टी.
ती माझी जाऊ आहे. त्या सासूबाई आहेत, ते दीर आहेत.
चालू झालं.
गाडी घेतली आमच्या दिरांनी, त्याचे पेढे द्यायला आल्यात. गाडी मी पण नाही बघितली अजून, आता मला बघायला जायचंय गाडी.
शूटिंग आहे, शूटिंग आहे.
गाडी बघायला चालली मी.
अहो जावा जावा म्हणजे जावा इथं झालं.
हो मी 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 मी
जावा जावा म्हणजे
अय बाळा, पाणी
पाणीच प्यायना.
मग परत आहे.
अरे गोड घे.
हे आमच्या दिराची मुलगी मोठी.
खाल्ल्यावर तसं राहायचं नाही.
गाडी घेतली ना पप्पांनी, मग पेढे द्यायला आली आम्हाला.
इथं बस मग.
हो का, पेढे खायला या सगळेजण. इकडे बघ तू, इकडे बघ. हे पोरग नुसतं दार पडतं बघा आमचं, कुठेही पडत कुठेही पडत. इकडे बघ दादा मल्हार, हाय तर कर.
हाय कर, हाय कर.
आता ते दुमत तिमत झालं तिथंच मांडीवर.
लहानपणी घेतलं नाही, आता घेतोय.
चहा पाणी झाले, आता निघाल्यात.
चल तुला बाहेर चल, तुला दाखवतो.
हा ना, चला आम्हाला गाडी बघायची आहे. हा ते घे ना फळ पोरांची.
चला. अक्का या तुम्ही आता.
ही माझी सासू हॉस्पिटलमध्ये कामाला असतात बघा या.
पडलं तेवढंच लई.
आपलं तिकडचं अशोक लिहिलंय.
पाहुणे निघाले आमचे, खाल्लं नाही पिल्लं नाही, नुसतं चहा पाणी करून निघाले.
जेवण करून आलो.
हा ना,
जेवण करून आलेलो.
जेवण करून आले ते बघा.
मी उशिरा जेवली ना, दोन वाज अडीच वाजता.
तुमचं जेवणाचं टायमिंगच तसलं आहे.
अडीच नाही मी का हो नाही तर दादा आल्याशिवाय जेवतच नाही ना.
हो ना.
तीन साडेतीन वाजतातच, त्याच्यामुळे मग.
हम्म
कामणी.
ही अशी गाडी घेतली आमच्या भाऊजींनी, छान छान. काय नाव आहे भाऊजी गाडीचं? कोणती?
टाटा पंच.
टाटा पंच. अशी गाडी घेतली बघा, मस्त गाडी. काय मेले की बाबा,
चालव डायरेक्ट सरळ.
छान आहे गाडी.
सर मी बसणार आहे.
थांब रे दोन मिनिटं. अरे मस्त आहे गाडी, दोन मिनिटं थांब की. पाटील बघा
दाबून ठेवायचं फक्त.
कितीला घेतली भाऊजी?
बस क्या.
अकरा लाख रुपये पस्तीस हजार. एकच नंबर गाडी आहे पण.
जाती हो श्री.
तुमचं स्वागत.
हा जाय मला.
या मला या.
जा जा सोडा.
सोडा की भाऊजी.
या की.
तिच्याशिवाय नाही जात.
तू पण ये.
बसा दाव जा.
ब्रेक ते नाही तिथून खाली.
पाटील गाडीची राईट मारायला लागलेत आमचे. बघा गाडी गाडी गाडी. <laughs> भाऊजी कुठून? <laughs> मी असते तर खिडकीतून उभा राहिले असते. <laughs>
दार नाही लागलं त्यांचं.
लागल लावल की कोण नाही माग. हाय हाय हाय. <laughs> भारी गाडी घेतली आमच्या भाऊजींनी, मस्त गाडी घेतली. हाय कर परी, कसं वाटतं तुला वरती निघून काचातून? <laughs>
त्याला
बाय बाय तर कर, बाय तर कर बाबू बाबू.
तसंच करा, तिकडे नका करू, कारण ते आहे ना.
Bye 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 परी, आपल्या चॅनलला लाईक करा. <laughs> हो हो, सावकाश जा भाऊजी. गेले पाहुणे.